वाघाच्या वाढत्या हल्ल्यांमुळे चंद्रपूर जिल्ह्यातील जनतेमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली असून 8 दिवसात 8 नागरिकांचा मृत्यू झाल्यानंतर राज्य सरकारवर विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केला असता काँग्रेस नेते विजय Vadettivar यांनी थेट इशारा दिला आहे की जर तातडीने उपाययोजना केल्या नाहीत तर मृत नागरिकांची प्रेत वन विभागाच्या दारात ठेवून आंदोलन केलं जाईल. पाहूया या गंभीर विषयावरचा आमचा विशेष रिपोर्ट. चंद्रपूर जिल्ह्यात वाघाच्या हल्ल्यात पुन्हा वाढ झाली असता 8 दिवसात 8 नागरिकांचा जीव गेला असून जंगलालगत राहणाऱ्या गावांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेवर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय Vadettivar संतप्त झाले असून त्यांनी सांगितलं की फक्त नुकसान भरपाई देऊन माणसांचा जीव परत मिळत नाही. जर माणसांचा जीव इतका स्वस्त झाला असेल तर वन विभागातील अधिकाऱ्यांचे बळी द्या आणि त्यांनाही पैसे द्या, म्हणजे कळेल जीवाची किंमत काय असते. वडेट्टीवारांनी भाजपवर निशाणा साधत म्हटलं, पूर्वी वाघाच्या हल्ल्यांवर शोभा फडणवीस रस्त्यावर उतरल्या होत्या, आता मात्र सत्ताधाऱ्यांनी मौन पाळलंय. त्यांनी थेट वनमंत्री गणेश नाईक आणि पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांना उद्या भेटून तातडीची बैठक घेण्याचा इशाराही दिला आहे. त्यांचा स्पष्ट इशारा आहे, जर तोडगा निघाला नाही तर मृतांचे प्रेत घेऊन आम्ही वन विभागाच्या दारात ठाण मांडू. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
नाही, जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी, वनमंत्र्यांनी तात्काळ या संदर्भात लक्ष घालावे. 8 दिवसामध्ये जर 8 लोकांचा वाघ बळी घेत असेल तर या जिल्ह्याला वाघ आमचा वरदान आहे की हा जिल्ह्याला वाघ म्हणजे हा आमचा शाप आहे, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी शेतमजुरांचं आता जगणं कठीण झालेलं आहे, शेती करणं कठीण झालेलं आहे. आम्ही सातत्यानं मागणी करतो की शेताच्या बाजूला जे काही जंगल आहे त्या जंगलामध्ये, जंगलाला शेताला लागून असलेल्या ठिकाणी बार्बेट वायरचं आपण कंपाऊंड घालावं, पण या ठिकाणी तिथे कुठेही प्रोव्हिजन होत नाही. जिथे जिथे गावालगत जंगल आहे संपूर्ण कुंपण घालण्याची, बार्बेट वायरच्या कुंपणाची आवश्यकता आहे. आणि तुम्ही केवळ पैसे देऊन लोकांचा जीव परत आणू शकत नाही. मागच्या पालकमंत्र्यांनी आम्ही पैसे वाढवले, पैसे वाढवले म्हणून सांगितले. पैशाने माणसाची किंमत मोजता येईल का? गेलेला जीव परत आणता येईल? तुम्ही द्या ना वन विभागाच्या लोकांचा बळी आणि त्यांना पैसे द्या. हे बघा, आम्ही स्पष्टपणे इशारा देतो की ज्या पद्धतीनं माणसावर आत्ता हल्ले होत आहेत आणि लोकांचा, निष्पाप लोकांचा बळी वाघाच्या माध्यमातून चालला आहे, याच्या बंदोबस्तासाठी पालकमंत्र्यांनी त्वरित बैठक बोलवावी. अतिरिक्त वाघ किती आहेत, ज्याला टेरिटरी कमी पडते आहे, ज्याला अधिवास कमी पडतो आहे, अशा अधिकच्या वाघांचा बंदोबस्त त्वरित करावा. इथे वाघाची संख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली आणि माणूस आपला दैनंदिन काम करताना या ठिकाणी त्याला अडचण होते आहे, म्हणून वनमंत्रीला मी भेटणार आहे उद्याला आणि त्यांनाही सांगणार आहे चंद्रपुरामध्ये लवकर बैठक घ्या आणि या वाघांचा बंदोबस्त करा. तर मी शेवटचा आम्ही सांगतो, यापुढे जर वाघाचा बंदोबस्त झाला नाही, वाघाचा आणि माणसाचा बळी गेला तर आम्ही ते प्रेत उचलून आणू आणि वनविभागाच्या दरवाज्यात आणून ठेवू. जोपर्यंत बंदोबस्त होणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, हा सुद्धा इशारा मी या सरकारला देतो आहे. अति झाला आहे. वाघ वाघ त्यावेळी शोभाताई होत्या, वाघांच्या विरुद्ध आंदोलन करत होत्या, भाजपचे लोक रस्त्यावर उतरत होते. आता हे म्हणतात की वाघाची संख्या वाढली, आमच्यामुळं वाढली, जसे काय हे वाघ जंगलातच जात होते, तर वाढली तर बंदोबस्त तर आता करा ना. आमच्यामुळं वाघ वाढले, आमच्यामुळं वाघ वाढले सांगणाऱ्यांनी तर वाघाचा बंदोबस्त करता येत नाही, बोलता येत नाही. आता बरं का काढत नाही भाजपवाले, यांचं तोंड का बंद झालेलं आहे एवढी मोठी संख्या लोकांचा जीव जात असताना? त्यामुळे आमचा निर्वाणीचा इशारा आहे की या संदर्भात गांभीर्यानं वन विभागाने घ्यावं, मंत्र्यांनी घ्यावं, पालकमंत्र्यांनी गांभीर्यानं लक्ष घालावं आणि या वाघाचा बंदोबस्त करावा.